नमस्कार, स्वागत आहे तुमचं KRS MARATHIमध्ये. मित्रांनो, महाराष्ट्राच्या अध्यात्माचं हृदय म्हणजे आळंदी. याच ठिकाणी वयाच्या अवघ्या एकविसाव्या वर्षी माऊलींनी घेतली होती संजीवन समाधी. पण जर मी तुम्हाला सांगितलं की पन्नास वर्षापूर्वी याच पवित्र श्रद्धेला थेट विज्ञानाने आव्हान दिलं होतं. होय, एकोणीसशे बहात्तरचा काळ, देश नव्या विचारांवर उभा राहत होता. विज्ञान आणि तर्कशुद्धता यांचा प्रभाव वाढत होता. याच काळात काही बुद्धिवादी कार्यकर्त्यांनी दावा केला की माऊलींची संजीवन समाधी ही केवळ एक भावनिक अंधश्रद्धा आहे आणि त्यांनी मागणी केली, आम्ही समाधी उघडणार, सत्य काय आहे ते आम्ही जगाला दाखवणार. कल्पना करा, लाखो वारकऱ्यांच्या श्रद्धेच्या दीपस्तंभावर ही बातमी विजेसारखी कोसळली. आळंदी ढवळून निघाली. काही जण आक्रोश करत होते, हात जोडून विनंती करत होते, माऊलीच्या चैतन्याला हात लावू नका. परिस्थिती हाताबाहेर जात होती. तेव्हा पुढे आले वारकरी संप्रदायाचा एक तेजस्वी चेहरा, हरिभक्त परायण मामासाहेब दांडेकर. मामासाहेबांनी संघर्षाचा मार्ग निवडला नाही. त्यांनी ठरवलं, विज्ञानाला विज्ञानानेच उत्तर द्यायचं. त्यांनी तात्काळ दिल्ली गाठली आणि एका उच्च संवेदनशील शास्त्रज्ञाला म्हणजेच डॉक्टर आर एन शुक्ल यांना आळंदीत पाचारण केलं. डॉक्टर शुक्लांनी एक गोष्ट स्पष्ट केली, समाधी उघडायची गरज नाही, आपण त्या जागेभोवतीच्या ऊर्जेचा अभ्यास करू. आता रंगला खरा संघर्ष. डॉक्टर शुक्ल आपल्यासोबत घेऊन आले तीन अत्याधुनिक उपकरणं. गिगर मिल्लर काउंटर, म्हणजेच याने अल्फा, बीटा, गॅमासारख्या अदृश्य ऊर्जा मोजल्या जातात. थर्मिस्टर बोलोमीटर, मानवी डोळ्यांना न दिसणाऱ्या पण अस्तित्वात असलेल्या इन्फ्रारेड लहरी टिपणारं यंत्र. फ्रिक्वन्सी रडार मीटर, जे कोणत्याही चैतन्यमय जागी असलेलं कंपन म्हणजेच व्हायब्रेशन टिपतं. तर्कशुद्ध कार्यकर्त्यांना गाभाऱ्यात नेण्यात आलं. मामासाहेब आणि डॉक्टर शुक्ल गाभाऱ्याबाहेर थांबले. प्रयोग सुरू झाला. सर्व उपकरणं समाधीपासून सहा फूट अंतरावर होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे समाधीवर जस्ताचं, पितळाचं आणि लोखंडाचं झाकण टाकूनही तपासणी करण्यात आली. आणि मग जे घडलं ते पूर्णपणे अविश्वसनीय होतं. गाभाऱ्यात कोणी नाही, मीटरला कोणी हात लावत नाही, पण तरीही प्रत्येक झाकण बदलल्यावर प्रत्येक वेळेस तीच स्थिर अज्ञात ऊर्जा, तेच कंपन. बाहेरून कोणीही स्रोत नसताना काटा सतत हलत होता. कार्यकर्त्यांना प्रश्न पडला की ही हात चालाखी नाही, हा यंत्राचा खेळ नाही, ही ऊर्जा कुठून येते? शेवटी डॉक्टर शुक्ल यांनी शांतपणे सत्य सांगितलं. ही संजीवन समाधी म्हणजे मृत शरीर नाही, संत ज्ञानेश्वर माऊलींचं चैतन्य आजही तिथे कार्यरत आहे.
विज्ञानाच्या साक्षीने श्रद्धेचं सत्य जगासमोर आलं. समाधी उघडण्याचा विचार तात्काळ मागे पडला. मित्रांनो, पुढच्या वेळेस तुम्ही आळंदीला जाल तेव्हा फक्त दर्शन घेऊ नका. क्षणभर डोळे मिटून समाधीजवळ उभे राहा. तुम्हाला जाणवेल एक ऊर्जा, एक स्पंदन, जे पन्नास वर्षापूर्वी विज्ञानालाही नतमस्तक करायला लावलं. माऊलींच्या अद्भुत सामर्थ्याची कहाणी तुम्हाला कशी वाटली? कमेंट्समध्ये जय हरी विठ्ठल नक्की लिहा. आणि महाराष्ट्राच्या अशाच रहस्यमय, ऐतिहासिक आणि आध्यात्मिक कथांसाठी आपल्या KRS MARATHI चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.